श्रोते हो, जीवन म्हणजे फक्त श्वास घेण्याची प्रक्रिया नाही, तर जीवन म्हणजे त्या श्वासांच्या मागं दडलेलं स्वप्न आहे, संघर्ष आहे, माणुसकी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतल्यात पेटलेली जगण्याची ओढ आहे. श्रोते हो, कधी काळजात दुःख दाटतं तर कधी नशिबाचं ढग हे डोक्यावर घोंगावत राहतात, तर कधी आसपासचं जगच कडू होत जातं. पण तरीही श्रोते हो, मनातला एक कोपरा असतोय जिथं आपण स्वतःला पुन्हा एकदा उचलतो, पुन्हा चालायला शिकतो आणि पुन्हा जगण्याची उमेद सापडत राहते. श्रोते हो, या जगात कोणाचं जीवन सोपं नाही, पण प्रत्येकाच्या आयुष्यात एक अदृश्य शक्ती आहे, एक शांत ओढ आहे, एक धीर देणारी माईची हातभर हवा असते, ज्यामुळे आपण कितीही पडून उठतो पण थांबत नाही. श्रोते हो, स्वप्न छोटी किंवा ती मोठी नाहीत. स्वप्न म्हणजे मनाला वाटतं हे माझ्यासाठी आहे आणि हे मी करणारच आहे. आणि त्या स्वप्नांच्या वाटेवर चालताना आपण घडतो, तुटतो, पुन्हा जोडतो, पुन्हा शिकतो आणि शेवटी स्वतःचं स्वतःवर प्रेम करायला शिकतो. जीवनातल्या चुका, वेदना, अपमान, संघर्ष यांनी आपण कधी मोडत नाही. उलट आपण अधिक मजबूत, अधिक शांत आणि अधिक मानवी होत जात असतो. आणि हाच अनुभव, हाच प्रवास माणसाला सुंदर करत असतोय, खोल करत असतोय आणि जगण्याचं खरं सौंदर्य दाखवत असतोय. श्रोते हो, जगणं म्हणजे काय तर तुमच्या माझ्यासारख्या साध्या माणसांनी दररोज हसत हसत, रडत रडत, शिकत शिकत पुढं टाकलेलं पाऊल असतंय.